जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील चिंचपाडा बोदगाव जिल्हा परिषद शाळेच्या वतीने जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील चिंचपाडा बोदगाव जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी, ग्रामस्थ, महिला व नवयुवक यांनी एकत्र येत 30वा विश्व आदिवासी दिवस हा आदिवासी वेशभूषा, पारंपरिक वाद्य, जाती रीतिरिवाजाप्रमाणे संस्कृती दर्शन घडवीत मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी पंचायत समितीच्या सदस्या संगीता गावित, आदिवासी बचाव अभियान जिल्हाप्रमुख गणेश गावित, माजी सरपंच देविदास गावित, एकनाथ भोये, गोकुळ कांबळे, पन्नालाल चौधरी, बाळू गावित, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण गावित, प्राथमिक शिक्षिका सिंधु अहिरे, ठाकरे, माधुरी भुये, काळू गावित, अनिल भोये, बापू गावित, वंजी गावित, भिमराव गावित, अंगणवाडी कार्यकर्ते काळीबाई भोये, काळुबाई पवार, गावातील नवयुवक व महिला प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित जागतिक विश्व आदिवासी दिवस साजरी केला. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.